नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आम्ही अबकडासाठी नाही तर आमचा लढा ह्याच्या पुढे तीव्र लढा करणार आम्ही की गावागावामध्ये, शहराशहरामध्ये, जिल्ह्या तालुक्यावर जाऊन आम्ही महिला पुरुष जाऊन 8% आरक्षणसाठी आम्ही खंबीरपणानं ही लढा पेटलेली मशाल तेवत ठेवून या शासनाला 8% आरक्षण आम्ही देखील घेतल्याशिवाय गप बसणार नाही.
जगेन तर मी समाजासाठी आणि मरेल तर मी समाजासाठी अशी शपथ घेत शेवटच्या श्वासापर्यंत समाजाच्या कल्याणाकरिता झटणाऱ्या बहुजन मातंग समाजाचे दैवत क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांची आठवी पुण्यतिथी मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथे साजरी करण्यात आली. अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या प्रमुख उपस्थितीत मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील बाबासाहेब गोपले भवनात पार पडलेल्या या आठव्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमास क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह ज्ञानदेव साठे, शिवाजी गायकवाड, पांडुरंग गायकवाड, हरिभाऊ गायकवाड, छबू साळवे, जनाबाई वैरागड, गुलाब साठे, श्रावण नाटकर, बीजी गायकवाड, गणेश मुळे, देवानंद रोडगे, सुशीलाबाई घाटुळे, मंदाबाई पवळे, रत्नमाला कदम, सुरेश घाटुळे, सुदाम आवाडे, अशोक जोगदंड, सीताबाई कसबे, संतोष लोंढे, ज्ञानदेव शेळके, आप्पा कांबळे, साहेबराव बागड, पुंडलिक गायकवाड, सीताबाई धुमाळ, परागबाई पवळे, सत्यभामा चव्हाण, केशवराव गवळी यांच्यासह मोठ्या संख्येनं मातंग समाज बांधव उपस्थित होता.
क्रांतीचा कणखर बाणा, मातंग क्रांतीचा कणखर बाणा, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. मातंग क्रांतीचा कणखर बाणा, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. तुम्हा विन आम्ही सैनिक सुना, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. मातंग क्रांतीचा कणखर बाणा, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. तोडले ते गुलामीचा जंजीर, स्वाभिमान दिला मानाची भाकर. जय लहूजी हा नारा मुखावर, पिवळा झेंडा आज खांद्यावर. माय होऊन पाजला तो पाना, माय होऊन पाजला तो पाना, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना. मातंग क्रांतीचा कणखर बाणा, गोपले साहेब तुम्ही जन्म पुन्हा घ्याना.
यावेळी पुन्हा एकदा क्रांतीची ज्योत प्रज्वलित करत मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाचा हुंकार देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, कुसुमताई गोपल्यांचा.
अमर है, अमर है, अमर है. अखिल भारतीय मातंग संघाचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा,
अखिल भारतीय मातंग संघाचा, टायगर सेनेचा, कुसुमताई आगे बढ़ो, कुसुमताई आगे बढ़ो.
8% आरक्षण, 8% आरक्षण. कोण म्हणते देणार नाही, कोण म्हणते देणार नाही. हम सब, हम सब. डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, भारतीय बहुजन आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांचा. हम सब, हम सब. कुसुमताई आगे बढ़ो, कुसुमताई आगे बढ़ो.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले सेना, भारतीय टायगर सेना, विलास गोपले विद्यार्थी सेना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द बाबासाहेब गोपले भवनमध्ये क्रांतिसम्राट बाबासाहेब गोपले साहेबांची 8वी पुण्यतिथी आज या बाबासाहेब गोपले भवनमध्ये पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज गोपले साहेबाला विनम्र अभिवादन केलेलं आहे. मुंबई, ठाणे, पुणे, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच संभाजीनगर, परभणी, जालना, नवी मुंबई, मीरा भाईंदर पूर्ण राज्यामधून, घाटकोपर पूर्ण राज्यामधून येऊन ह्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या साहेबांची आठवण म्हणून आज 8 वर्ष झाले आज बाबासाहेब गोपले भवनमध्ये आज पुण्यस्मरण केलेलं आहे. तरी पूर्ण राज्यामधून गोपले साहेबाला अभिवादन झालेलं आहे. तर गोपले साहेबाची एकच इच्छा होती या बाबासाहेब गोपले भवनमध्ये की ह्या मातंग समाजाला 8% आरक्षण मिळावं म्हणून गोपले साहेबांनी आझाद मैदान या इथे बसून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा 1 ऑगस्ट 2003ला स्थापन झाला आणि या महाराष्ट्र राज्याच्या त्यावेळेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी स्थापन केला आणि तो आयोगाचा शिफारशी तशाच धुळखात पडल्या, पण गोपले साहेबांनी आंदोलन करून त्या शिफारशी 52 शिफारशी लागू करा, महाराष्ट्र शासनाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाऊन या मोदी साहेबाला देखील 2014ला गोपले साहेबांनी भेटून 8% आरक्षणचं निवेदन दिलेलं आहे. आताचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना देखील 1 ऑगस्ट यशवंतराव चव्हाण हाल अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मी देखील मातंग समाजाला 8% आरक्षण दिलं पाहिजे, मिळालं पाहिजे. हा प्रथम लढा कुणाचा असेल आरक्षणसाठी तर क्रांती सम्राट गोपले साहेबाचा. हे लढा मान्य 25 वर्षापासून ह्या राज्याला करावं लागेल. या समाजाला आरक्षण 8% द्यावं लागेल. शाहू महाराजांना इतर लोकांना 100मधून 48%, 52% इतराला दिलं, त्याच्यामध्ये राहिलं 48%. त्या 48%मधून गोपले साहेब 8% आरक्षण मागत होते. आमचा अबाकडासाठी लढा नाही तर 8% आरक्षणसाठी आहे या संघाचा, अखिल भारतीय मातंग संघाचा. मांगाचे मातंग केले गोपले साहेबांनी, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाऊन या देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधीला मांगो का क्या मांग है, गोपले साहेबांनी खुद मांग है, या तिरंगी झेंड्याची रशी आहे ती ये बनाने वाला मातंग आहे, ही समजावून सांगितलं. तेव्हा मातंगाची ओळख करून दिली. तर ही गोपले साहेबाला विसरता येणार नाही. ही घरगुती नेता नाही, तर ही गोपले साहेबांनी ह्या मातंग समाज, बहुजन समाजासाठी निवारा दिला, मांगाचं मातंग केलं, ह्याला अंधश्रद्धेमधून दूर केलं. या सगळ्या काही शिक्षण शिका, डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हा, ही साहेबाचा मंत्र आज या समाजानं लक्षात घेऊन आपले मुलं मुली शाळेत जात आहेत. तर गोपले साहेबाला एवढंच अभिवादन, श्रद्धांजली व्हायची आहे की साहेब 8 वर्षे झाले पण हा समाज तुम्हाला विसरणार नाही. आणि जय लहूजी आणि पेटलेली क्रांतीची मशाल आम्ही चंद्रसूर्यासारखी ही पेटलेली मशाल कायमस्वरूपी ज्वलंत ठेवू, असे क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले, अखिल भारतीय मातंग संघ राष्ट्रीय नेत्या बाबासाहेब गोपले भवनमधून या समाजाला कळकळीची विनंती करीत आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.